तो कुठे गेला कुठे तो भाव बर कुठे गेला <todak> कुठे तिकडे बरोबर नाही हे बरोबर नाही तुम्हाला तिकडे पण शूट करावं लागणार तुम्हाला जर जर माझी शूटिंग करायची आहे तिकडची पण शूटिंग करावी कुठे कुठे तो आरोपी स्वतः गाडी सोडून पळालाय तुम्हाला तो मिळत नाहीये जा शोधून दाखवा मला कुठला तो आरोपी तो कुठे गेला कुठे तो पोलिसांना सापडत नाही साहेब आपण ह्याच्यामध्ये कारवाई सुरू करणार आहात की नाही आम्ही तोपर्यंत आता मी काय सकाळपर्यंत जातो मला आता बघायचं आहे तुम्ही काय का नाही का का। ना मी बसायला आलो ना मी बसणार नाही इकडे काय कारवाई आपण करताय ते बघितल्याशिवाय मी तू जाणार नाही हे सगळे आता तुम्हाला मी पुरावा सकट दाखवला तो आता जर मी मीडियाला दिला तो किती महागात पडेल एवढंही आपण प्लीज मला तेवढं फक्त सांगा की कारवाई काय करत आहे नाहीतर साहेब मी काय सकाळपर्यंत जाणार नाही मी मतदान होईपर्यंत हलणार नाही कारण का आम्ही काय करायला आम्ही निवडणूक लढायची मग अजून काय करावं लागेल आम्हाला हे पारदर्शकपणा आणण्यासाठी अजून काय करावं लागेल जगताप साहेब सांगा तरी आम्हाला अजून काय करायला पाहिजे हे बाहेरचे लोक तुम्ही शहरातली लोक बाहेर काढताय आणि ही लोकं आली कशी शहरामध्ये तो साला पोलिसांना सांगतोय की पैसे बाजूला करा <coughs> नाही मला काय कारवाई केली ते तरी सांगा काय कारवाई केली आपण बघा आताच तुम्हाला सांगतो संध्याकाळची बातमी आरो काय करू शकत नाही आरो जास्तीत जास्त काय करू शकतो हे मला मीडियावाल्यांनी सांगितलं आज संध्याकाळी मला कळलं पै ते स्वतःहून सांगतायत की ह्या सगळ्या कॅश जी काय मिळते त्याच्यावर बंदोबस्त काय करायचा त्याच्यावरती नियम कायदा काय लावायचा हा आमच्याकडे अधिकार नाही हे मी सांगत नाही आहे ही, ही बातमी आली आहे निवडणूक अधिकाऱ्याकडे पैसे जेव्हा पकडले जातात असं निवड अशी कुठेतरी बातमी आहे खरी कोटी मला माहीत नाही परवा मी जेव्हा तुमच्या अगोदर त्यांना भेटायला गेलो होतो तेव्हा ते, ते काय बोलले होते मला की अहवाल समितीसमोर आम्ही हे पैसे ठेवणार ती अहवाल समितीचा अहवाल कुठे आहे ते पब्लिक डोमेनमधलं डॉक्युमेंट असलं पाहिजे कुठे आहे ते पब्लिक डॉक्युमेंट ते अजूनपर्यंत त्या विजय केनोडेकरच्या चोरीचा अजूनपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही अहवाल कुठे आहे आता तुम्ही सांगताय हे तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे देणार निवडणूक अधिकारी निवडणूक अधिकारी सांगणार अहवाल समितीकडे देणार मग आम्हाला न्याय कधी मिळणार सांगा ना साहेब मला मला तुम्ही न्याय द्या साहेब तुम्ही न्याय द्या आम्हाला आमच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे हे जर असं उघडपणे व्हायला लागलं साहेब आम्ही न्याय कोणाकडे मागायचा आजच बघितलं ना साहेब हा आजचा आरोपी आहे ह्याच्या अगोदर साहेब दीड लाख मिळाले माझं म्हणणं आहे दीड लाखच होते का तुम्ही मला लिहून द्या लिहून द्या चला मी लोकप्रतिनिधी आहे मी अधिवेशनामध्ये हा विषय काढतो चला तुम्ही मला लिहून द्या गाडीमध्ये फक्त दीड लाख रुपये होते हे पीआय साहेब स्वतः लिहून देतात माझ्याकडे मी आता तुमच्याकडे तुम्हाला मान्य करायला त्यांना लिहून द्यायला त्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे गेली त्याच्या अगोदर पैसे कुठे कुठे वाटले संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती बिकी मध्ये काय काय होतं बॅक सीटवर काय काय होतं सगळं शोधावं लागेल ना साहेब नुसतं त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना ही गाडी दिवसभर कुठे होती हा बिन नंबर प्लेटचा किती दिवसापासून फिरतोय हे सगळे साहेब विषय तुम्ही मला लिहून द्या की मी अमुक अमुक आपलं पद मी जबाबदारी घेतो मग आम्ही बाकीचं बघतो तुम्ही रिटर्न द्या आम्हाला सांगता ना एफ आय आर झालेली आता तुम्ही रिटर्न द्या आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही रिटर्न द्या वर्षाली पाटील ते मॅडम त्यांना तेन। सांगा लिहून द्यायला तेवढेच पैसे त्या वेळेला होते अगोदर किती होते दिवसभरात किती होते हे स बघा साहेब आम्ही काय करतो तुमच्या समोर आम्ही ठेवलेला आहे आमच्यासाठी तुम्ही न्याय देणार आहात आमचा विश्वास तुमच्यावर आहे पण साहेब तुम्हीच जर असं बोलायला लागला तुम्ही जर त्यांची बाजू घ्यायला लागली आरोप हेच झाले हे कधीच सुधारणार नाहीत बाजू नाही आज बघा रात्रीचे किती वाजले हा झाला घरदार सोडून इकडे पैसे वाटतोय तो बेवडा इकडे बिअर बार चालवतो तो त्याला सोडवायला आलाय तुम्ही साहेब त्यांची बाजू घेत आहे त्यांची बाजू नाही आता मला दुसरी गाडी का पकडून द्यावी लागली नंबर प्लेट नव्हतं हे काय पोलिसांना दिसलं नाही पोलीस स्टेशन मध्ये झाली ना ती गाडी मग जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गाडी आली त्या गाडीला नंबर प्लेट नाहीये तुम्ही काय विचारलं नाही अरे कुठे आहे तुझी नंबर प्लेट गाडीला साहेब हा जर आम्ही केला असता ना विषय आमच्यावर काय कारवाई केली असती की नाही तुम्ही सोड आरटीओने केली असतीच म्हटलं त्या गाडीवरती कारवाई होणार गाडीवरती कारवाई तुम्ही काय करताय साहेब कारवाई होणार मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर जी केस टाकली आबरू नुकसानीची चोरीची शांत एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केली मी मी घरात होतो तुम्ही सार्वजनिक ठिकाण केलं ते तुम्ही माझ्यावर चार कलम लावली साहेब माझी काही चूक नव्हती मी एका चोराला पकडून दिलं होतं तुम्हाला तुम्ही माझ्यावर चार एफ एफ आय आर मध्ये चार कलम टाकली माझी काही चूक नसताना पूर्ण व्हिडिओ चालू होता तेव्हा तुम्ही माझ्यावर हे सगळे व्हिडिओ हे कलम टाकलेले आहेत साहेब मला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे तोपर्यंत मी हलणार नाही इथून गाडी करा तुम्ही माझ्यावर मी फक्त विनंती करून जगताप साहेब मी विनंती करून त्या घरात गेलो होतो का नाही केनवडेकरच्या तुम्ही काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे युपी मध्ये बलात्कार झाला आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार के काय तपास काय तपास काय तपास केलं मला सांगा तुम्ही आता साहेब आता हे लांबपर्यंत चालणार काय तपास केला मला सांगा चला तुमचा तपास काय आहे मला सांगा अच्छा तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली काय वाजव व्हेरी गुड म्हणजे तपास ना, झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली काय म्हणताय तुम्ही तक्रार झाल्यानंतर तपास करता पण एफ आय आर माझ्यावर अगोदर झाली गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करतात माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय हे साले हरामी हे कधी सुधारणार नाही का हे कधी सुधार ही कीड आहे ह्यांच्यावर जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही मला कसं माझ्यावर चार कलम टाकता तुम्ही मी <laughs> पन्नास मिनिटं नव्हतो त्या घरात आता तुम्ही काय करणार आहेत ह्यांच्यावर मला सांगा तो फ्लाइंग स्कॉड केली फ्लाइंग ती अमाऊंट पण जप्त केली होती त्याचं काय झालं ते रिप्लाय तुम्ही नाही देऊ शकत मग त्याच्यासाठी मी थांबणार घ्या तुम्ही साहेब आरो तुम्ही डायव्हर्ट करू नका त्यांच्याकडे काय अधिकार नाही तुम्ही एफआयआर माझ्यावर केलेली आहे ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार काय करणार हे मला तुम्ही सांगा माझ्यावर निवडणूक आयोगाने नि, तक्रार नाही केली आहे तुम्ही माझ्यावर एफआयआर केली आहे तुम्ही म्हणजे पोलीस डिपार्टमेंट तुम्ही म्हणजे वैयक्तिक मी तुमच्याकडे म्हणतोय म्हणजे तुम्ही नाही तुम्ही डिपार्टमेंटनी माझ्यावर केली बस तुम्ही नाही डिपार्टमेंटनी केली तक्रार आमची तक्रार घ्याल आमची तक्रार घ्याल मला सांगा काय ते नाहीतर पोलिसांवर पण तुम्हाला तक्रार घ्यावी लागेल आमच्याकडे तर हे आहे विज्युअल एव्हिडेन्स आहे की काय दोन आरोपी बोलतात आपसात आणि कसे पोलीस त्याला हसत रिप्लाय देतात पण मी त्याच्यावर जाणार नाही साहेब मी युनिफॉर्मचा आदर करणारा माणूस आहे मला फक्त ह्या चौघांवर तुम्ही काय कारवाई करताय तेवढं सांगा नाहीतर एक ह्याच्यातलं उद्या परत जात धर्म काढेल की मी ह्या जातीचा होतो म्हणून माझ्यावर हे लोक तुटून पडले सर सगळे मिळतील तुम्हाला सर मी निलेश राणे बोलतोय आज रात आत्ता रात्रीचे एक वाजून एकोणीस मिनटं झालेली आहेत मी मालवण पोलीस स्टेशनला आहे इतक्या रात्री इकडे येण्याचं कारण म्हणजे आतमध्ये दोन आरोपी आहेत देवगडमधून त्यांच्या गाडीमध्ये आता दीड दीड काहीतरी लाख पकडला गेलाय दीड लाख बरोबर ना रे दीड लाख पकडला गेलाय हे वाटून शिल्लक राहिलेले पैसे आहेत किंवा हे नेमके पैसे कसले आहेत हे अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही जेव्हा नाकाबंदीमध्ये हे पकडले गेले भारतीय जनता पक्षाचा एक पदाधिकारी त्याचं नाव बाबा परब तो त्यांना सोडवण्यासाठी इकडे आला पोलीस मांडवलीला तयारसुद्धा झाले आणि अजूनपर्यंत त्यांच्यावर कसली तक्रार नाही आता मी आल्यानंतर कदाचित ते तक्रार घेतील असं दिसतंय भयानक भाग म्हणजे माझ्याबरोबर या तुम्हाला दाखवतो जो वाचवला वाचवायला आला होता तो नेमका कोण होता आणि त्या कुठल्या गाडीतून आला होता आता या गाडीवर कॅमेरा फिरवा या गाडीला नंबर प्लेट नाही ना मागची नंबर प्लेट ना पुढची नंबर प्लेट, प्लेट जा पुढे घ्या तुम्ही माझी विनंती आहे या गाडीला चारी बाजूंनी कवर करा तुम्ही जर बघितलं असेल जो आरोपींना सोडवायला आला होता तो या गाडीतून आला या गाडीला ना, ना पुढे नंबर प्लेट आहे ना मागे नंबर प्लेट आहे आणि ही गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली मी यायच्या अगोदर आणि जेव्हा त्याला माझी गाडी दिसली तेव्हा मागच्या त्या रस्त्याने हा, हा गाडीवाला सटकायचा प्रयत्न करत होता जेव्हा त्याला कळलं की मी आलोय हा जे पैसे वाटत होते त्यांनी एनव्हलप पण त्यांच्याकडे आहे त्यांच्या गाडीमध्ये एनव्हलप मिळालेत ज्या एनव्हलपमध्ये टाकून ते पैसे देणार होते आणि हा माणूस त्यांना वाचवायला आला तुम्हाला आता ज्या गाडीमध्ये पैसे मिळाले ती गाडी दाखवतो आता ह्या गाडीचा नंबर घ्या या गाडीमध्ये पैसे पकडले गेले नाकाबंदीमध्ये त्यांची एवढी मस्ती वाढली नाकाबंदीमध्ये हे जी गाडी पकडली गेली आणि मला वाटतं मी यायच्या किती वेळ अगोदर हे आले होते इकडे जवळपास तासभर मी यायच्या तासभर अगोदर ते इथे पोलिसांनी त्यांना बसून ठेवलं कारवाई करायची कुठलीही प्रोसिजर सुरू केली नाही आणि ही गाडी देवगडची आहे आरोपी दोन्ही आतमध्ये बसलेले आहेत ते त्यांना फक्त पैसे जमा करू सोडणार होते त्यांच्यावर कसलीही कारवाई होणार नव्हती आता झक मारत आम्ही सगळे इकडे आल्यानंतर त्यांना आता झक मारत कारवाई करावी लागणार आणि पोलीस एक तासभर कशासाठी थांबली होती हे आता पोलिसांना पण स्पष्ट करावं लागेल आम्ही ते आल्यानंतर आमच्या सैनिकांच्या भावना तीव्र झाल्या होत्या तरी आम्ही कोणालाही गालबोट लावलेला नाही आम्ही कोणाची कॉलर पकडली नाही जे सोडवायला आले त्यांचीही कॉलर पकडली नाही किंवा त्यांनाही गालबोट लावला नाही आणि जे पकडले गेले आहेत त्यांनाही आम्ही हात लावलेला नाही पण हे जे मी म्हणत होतो ह्यांना मस्ती बघा किती आहे दहा वाजता प्रचार बंद झालेला आहे आता ही गाडी जवळपास बारा वाजता पकडली आहे ह्यांचे है। रोज पैसे वाटायचे कार्यक्रम हे जे होते हे दीड लाख मी त्या दिवशीपासून सांगतो आहे हे अगोदर किती वाटून आले होते ह्याचा अजूनपर्यंत हिशोब मिळणार नाही किंवा मिळालेला नाही आणि जे राहिलेले दीड लाख रुपये आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये असे आले की आता आम्ही सुटणारच आहोत आमच्यावर कसलीच कारवाई होणार नाही हे जे काय प्रकार चालू आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये हे कोणाच्या आशीर्वादाने चालू आहेत हे काय मला वेगळं सांगायची काही गरज नाही पण हे जर आज मी आलो का मी पोलिसांना पण सांगितलं आहे आम्ही हलणार नाही आम्हाला बघायचं आहे तुम्ही कसली केस आणि कुठली आहे कुठल्या कलमांची केस लावता यांच्यावर आणि तो जो गाडीवाला आहे ज्याच्या गाडीचा नंबर देखील नाही आहे जो अशीच कोरी गाडी घेऊन आला आहे आता ती स्मगलिंगची गाडी आहे किंवा कुठून बाहेरून आणलेली आहे त्याच्यामध्ये कुठले कुठले धंदे होतात ड्रग्सचे होतात किंवा दारूचे होतात आम्हाला माहीत नाही गाडीला नंबर नाही गाडीची ओळख नाही आम्ही कसं समजायचं उद्या या गाडीला नंबर आला की ही तीच गाडी आहे ही चोरीला वापरी वापरू जाऊ शकते ड्रग्जसाठी वापरू जाऊ शकते दारू दुप डुप्लिकेट आणण्यासाठी वापरू जाऊ शकते ही गाडी मी सांगितल्यानंतर जप्त झाली आहे त्याच्या अगोदर ही जप्त झाली नव्हती ती गाडी तिकडे पोलीस स्टेशनच्या बाजूला उभी होती कोणी त्याच्यावर लक्ष देतलं दिलं नाही जेव्हा आमचं लक्ष गेलं की गाडीवर नंबर प्लेट नाही तेव्हा पोलिसांनी आतमध्ये येऊन इकडे ही गाडी लावली आहे हे सगळे पत्रकार दोन तीन इकडेच होते मी जर एक जरी ह्याच्यातलं खोटं बोलत असेन तर हेही पत्रकार इकडे विटनेस आहेत पुरावा म्हणून ते कदाचित बोलतील किंवा बोलणार नाही मला माहीत नाही पण मी यायच्या अगोदर पत्रकार पण इकडे होते म्हणजे त्या दिवशी सारखं आमच्यावर आरोप नको की आम्ही मुद्दामून ही गाडी पकडून दिली आहे माझ्या अगोदर ही गाडी इकडे आलेली आहे पोलिसांनी पकडलेली आहे पण कारवाई केली नाही कारवाई करायची इच्छा नव्हती हा जो माणूस त्यांना सोडवायला आला उलटा पोलिसांना काय विचारतोय की तुम्ही काय म्हणून पकडली ही गाडी त्यांना सोडा पैसे काय ते बाजूला करा आणि ह्यांना जाऊ द्या हा कायदा चाललाय आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून मालवणमध्ये मी काय यांना सोडवायला बसलेलो नाही मी यांना सोडणार नाही हे निवडणूक मानत नाही हे कुठलेही नियम कायदे मानत नाही दहा वाजता प्रचार संपलाय बारा वाजता पैशाची गाडी मिळालेली आहे त्यांना सोडवायला नंबर प्लेट शिवाय गाड्या आल्या इथे लोक आलेली आहेत ते सगळे भारतीय जनता पक्षाचे आहेत एक, -एक इकडचा जो काही पकडला गेला ना प्रत्येक माणूस इथे भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे उघड पैसे वाटत आहेत प्रचार संपलाय उद्या मतदान आहे तरी हे सगळे प्रकार चालू आहे हे कळावे आणि पोलिसांना पण मी सांगितलंय मी सकाळपर्यंत काय मी इकडे बसून राहणार जोपर्यंत मला काय तुम्ही कारवाई करताय हे जोपर्यंत मला तुम्ही सांगत नाही किंवा मला दिसत नाही आमचा एकही सैनिकेतून हटणार नाही हे मी पोलिसांना सांगितलंय परत थोड्या वेळाने पोलिस काय कारवाई केली किंवा पोलिसांनी काय कारवाई केली किंवा काय करतायत हे थोड्या वेळाने तुम्हाला सांगतो गाडी चुरी कोरी आणली म्हणजे ती स्मगलिंगची गाडी असू शकते साहेब डॉक्युमेंट नाही नाही डॉक्युमेंट साहेब मला एक सांगा त्यांनी उद्या कुठलाही नंबर प्लेट लावला हा सिमिलर गाडी कुठेतरी फिरते आम्हाला काय माहित ही ड्रग्जची गाडी आहे किंवा दारूची गाडी आहे नंबर वगैरे आपण पाहू शकतो आता साहेब चेसी नंबर बदलायला किती वेळ लागतो त्याच्यावर काय तुम्ही कारवाई करणार आहे ते सांगा ह्यांच्यावर काय कारवाई करणार आहे ते सांगा आचार संहिता चालू असताना इलेक्शनची डेडलाईन संपली असताना हा देवगडचा माणूस इथे काय करतोय आमच्या हद्दीमध्ये नाही सर मी नाही मला आज तुम्ही नका फोर्स करू मी तुमच्यासमोर हात जोडतो मी आज मी आज नाही हो येऊ शकत त्या मी ह्यांच्यावर अन्याय करीन हे बिचारे रात्र रात्र दागून नाही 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 मी माझ्या लोकांवर अन्याय करू शकत नाही मला आज माफ करा तुम्ही पण आपण योग्य ती कारवाई कराल अशी माझी इच्छा आहे माझा तुमच्यावर विश्वास आहे जोपर्यंत तुम्ही मला सांगत नाही तोपर्यंत मी जात नाही हे पुढे बाहेर कशाला पकडले हे लोकांना त्याला पैसे बाजूला करा हे लोकांना जाऊ द्या साहेब हे बरोबर नाही ना हे ना। कोण हे लोक मालक झाले काय का मालवण शहराची गाडीला नंबर प्लेट नाही कोण आरोपी पकडला गेलो तर हे डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये येऊन सोडवायला देतात साहेब आम्ही आजपर्यंत तुम्हाला एक कधी फोन नाही लावला कुठलाही आरोपी सोडा म्हणून या लोकांना हिंमत कशी होते एवढी चालू झाल्यावर सांग चालू झाल्यावर सांग चालू आहे मागवला शहरामध्ये परत धुमाकोळ घालतील <coughs>